हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जात आहोत, म्हणजेच आलेलो आहोत राजच्या फ्रेंडच्या बड्डेला. तर राजचा फ्रेंडमध्ये दुसरं कोणी नाही हो, आपल्या फॅमिलीमध्ये, तर फॅमिली मेंबर्समध्येच राजचे खूप सारे बेस्ट फ्रेंड आहेत. तर तिथे आपण आज बड्डेसाठी आलेले आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
दे मग थोडे फुलं काढ. ये राज, आपण रांगोळी काढू, ये बाहेर या, रांगोळी काढू आपण. कोणाचा बर्थडे? कोणाचा बर्थडे राज? तुझ्या फ्रेंडचा बर्थडे. फ्रेंडच्या बर्थडेला आलो होतो आपण. तू काय गिफ्ट आणलंस?
मी टेबल.
त्याच्यामध्ये काय गिफ्ट आणलंस का? दाखव एक वेळेस कसलं गिफ्ट आहे. वाव, तुझी वॉच आणि ते गॉगल पण दे ना. दे ना तुझं वॉच आणि ते पण दे ना, गॉगल ते. का रे? दे ना. हा द्यायचं असतंय.
दे मला.
आपण रांगोळी काढू इथं छोटीशी. हा रांगोळी घेऊन, रांगोळी काढून देतो. रांगोळी घेऊन ये रे राजा, आपण इथे काढू, छोटी रांगोळी काढू. घेऊन ये जा. तुला माहिती नाहीये? तुझ्याच फ्रेंडचं घर आहे ना? नाहीये? ड्रेस चेंज कर म्हटलं राजला, दुसरा जॉकेटचा वगैरे ड्रेस घाल म्हटलं, तर काय बोलला, हा ड्रेस घालायचा आहे मला, कारण हा न्यू ड्रेस आहे राजचा, त्याच्यामुळे हा फर्स्ट टाइमच घातला आहे राजने आज. आणि बोलला नाईटला बड्डे आहे, रात्री असतो मम्मा, तर असाच ड्रेस घालायचा असतो, त्याच्यामुळे असा ड्रेस घातला आहे राजने.
मम्मा, ही खेळ रांगोळीचा डबा मिळालं.
तू आणलंस रांगोळीचा डब्बा?
हो.
तर राजला रांगोळीचा डब्बा भेटलेला आहे त्याच्या फ्रेंडच्या इथे गेल्यानंतर. तर जवळपास राजला तिथे खूप सारी माहिती असतेच. तर इथे रांगोळीचा डब्बा राजने आणून दिलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी काढते सिम्पलची एक रांगोळी. तर बघूयात रांगोळी कशी येते ते. तर इथे 2-3 कलर त्यामध्ये अवेलेबल होते आणि व्हाईट कलरची थोडीशी जास्त होती. तर म्हटलं सिम्पल अशीच काढावी, कारण खूप सारे किड्स तिथे येणार होते बड्डेसाठी आणि कितीही मेहनत घेऊन जर चांगली काढली तर राहत नाही. पण छान अशी काहीतरी वेगळी शोभा यावं कुठल्याही कार्यक्रमाला, त्यासाठी आपण इथे रांगोळी वगैरे काढत असतो किंवा फ्लावर्सचं वगैरे डेकोरेशन करत असतो. तर इथे छान अशी वेलीची आणि फ्लावर्स थोडे 2-4 काढून मी इथे वेगळी काहीतरी रांगोळी काढून घेणार होती. तर मी इथे रांगोळी काढते. तर हा व्हिडिओ कोण शूट केला?
व्हिडिओ कोणी शूट केला हा?
मम्माले.
मम्मा रांगोळी काढते. व्हिडिओ मोबाईल कोणी पकडला होता?
मी.
तू पकडला होता?
हं.
तर बघा, नेहमी कुठेही जात असतो तर माझा राज खूप हेल्प करत असतो.
मम्मा. मम्मा.
बोला.
तू रांगोळी लय छान काढलीस.
लय मस्त काढली होती.
हां.
तर आम्ही आता वाईस ओव्हर करतोय दोघंजण मिळून. दोघंजण मेहनत घेत असतो प्रत्येक गोष्टीमध्ये आणि राज मला नेहमी कुठल्याही गोष्टीमध्ये खूप सपोर्ट करतो, म्हणजेच हेल्प पण करत असतो. तर रांगोळी पण आणून दिला मला राजनीच. आणि हे जे व्हिडिओ शूट केलेला आहे, तर फर्स्ट टाईम इतका परफेक्टली राजनी व्हिडिओ शूट केलेला आहे. नेहमी घरी वगैरे मी कुठेतरी साईडला वगैरे फोन ठेवून देत असते किंवा स्टँडवरती वगैरे फोन ठेवून देत असते, पण इथे तो बसलेला होता, म्हणजेच त्याच्यासोबत त्याचे दोन चार फ्रेंड वगैरे पण बाजूला बसले होते, तेही त्याच्यासोबत धिंगाणा वगैरे करत होते आणि गप्पा गोष्टी पण त्यांच्या चालूच होत्या. तर त्याच्यामुळे मी खूप सारा गोंधळ येत होता म्हणून, आणि प्लस तिथे टीव्हीही लावलेली होती, त्याचाही आवाज होता, म्हणून तो आवाज मी म्यूट केलेला आहे आणि आत्ता व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तर त्यांचा गोंधळ पण चालू होता, प्लस माझ्या राजची इथे मेहनत पण चालू होती, म्हणजेच मम्माला सपोर्ट करणं पण चालू होतं, है ना राज?
हो.
<clears throat> छान बनवला राजनी video. Thank you Raj. Welcome mamma.
Love you mamma.
Love you too बच्चा. तर बघा माझी रांगोळी, ते मी दोन तीनच कलर यूज केलेले आहेत, तर कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये विचारलं होतं की मला रांगोळी जमते का? राज, काय बोललास रे बाळ तू आत्ता?
आ? खूप हुशार आहे, रांगोळी लय छान करतेस.
कोण काढतं छान रांगोळी?
मम्मा.
आणि हुशार कोण आहे बोलला आत्ता?
मम्मा.
नाही.
मम्मा हाय.
नाही हुशार मी.
हाय.
हम्म.
हाय.
कोण बोललं तुला मी हुशार आहे?
मम्मी.
आ?
मी म्हणला.
तुला रांगोळी आवडली का हे काढलेली?
हा.
अच्छा.
हुशार लय आहेस तू.
अच्छा, तू पण आहेस ना हुशार? मग तू पण हुशार होणार आहेस ना मम्मासारखा?
हो.
गुड बॉय व्हायचं की बॅड बॉय व्हायचं तुला?
Good boy.
Good boy. मग मम्माने सांगितलेलं ऐकतात ना सगळंच?
हो.
हं?
हो.
अच्छा, मग राज माझं हुशार आहे मम्मासारखं ना. मी जशी गुड गर्ल आहे ना, तसं माझं बाळ पण ना गुड बॉय होणार आहे, है ना राज?
हो.
आणि रांगोळीमध्ये कुठले कुठले कलर आहेत बाळ हे?
लाल.
सांग ना बाळ, रांगोळीमध्ये कुठले कुठले कलर आहेत? ग्रीन.
ग्रीन.
हां.
Yellow, white.
ला तीनच कलर आहेत आणि थोडंसं इथे मी रेड, थोडीशी रेड आणि पिंक अशी, म्हणजे चिरी कलर होता तो, तो पण इथे थोडासा टाकलेला आहे आणि सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे. तर वेली वेली काढलेलं होतं, म्हणजे थोडंसं पानं काढलं होतं ग्रीन कलर.
फायनली मम्माले छोटी लागोली काढले.
हां, फायनली माझ्या मम्मानी छोटीशी रांगोळी काढलेली आहे, कारण हे रांगोळी आम्ही इथे बाहेर काढलो होतो हॉलमध्ये.
आलेली मम्माला लागू काढले.
तर थोडीशी जागा होती हॉलमध्ये, सगळेच येणार होते बड्डेसाठी. तर छोटीशी उगी आता बसल्या ठिकाणी काय करावं म्हणून हे कला सुचली आणि आम्ही तिथे काढली.
Happy Holi family. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर राजनी पण येतो तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहे, पण मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे कारण बाजूला खूप सारा गोंधळ वगैरे चालू होता, त्याच्यामुळे तुम्हाला ओरिजिनल व्हॉइस मला नाही देता आलेला आहे. तर हे परंपरा अशी अगोदरपासूनच चालत आलेली आहे आणि आत्तापर्यंत आहे. तर संध्याकाळच्या टायमिंगला म्हणजे दिवा लावायच्या नंतरच्या टायमिंगला 6, 7 किंवा 8 असं प्रत्येक गावांमध्ये वेगवेगळा टायमिंग ठरवलेला असतो. त्या ह्याच्याने इथं 5 गौऱ्या वगैरे घेत असतात, त्याची पूजा वगैरे करत असतात आणि पीठ वगैरे हे सगळं इथे बघू शकतो तुम्ही. अगोदर त्याची हळदी कुंकाने पूजा करायची आणि नंतर एरंडीचे हे पानं वगैरे आतमध्ये ठेवून त्याला नैवेद्य जे काय आपण पुरणपोळीचं नैवेद्य वगैरे केलेलं असतं ना, ते नैवेद्य वगैरे याला दाखवत असतात. तर जे काही आळस आहे, निगेटिव्हिटी आहे, आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे काही चुकीच्या गोष्टी वगैरे आहेत किंवा निगेटिव्ह गोष्टी जे आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आज जळून जाव्यात अशा म्हणत असतात आणि होळी निमित्त असं बोंबलत वगैरे साईडने फिरत असतात. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण हा ब्लॉग छोटासाच व्हिडिओ घेतला होता मी, त्यामुळे तुम्हाला ते थोडंसं सांगितलेलं आहे.
इकडे राज, हे काढून दे. राज इकडे, हे काढून दे मला. गाडीवरती बसून एवढं आगाव काम केले राजनी, बघा काय केलंस हे.
निघाल नाही तर खूप
इकडे तू एक मिनिट बघ,
कसं
इकडे हे काढ अगोदर, हे काढ. कोण केले आगाव काम? आगाव काम कोण केले राज? हे
राज, हे कोण केलं अगं काम?
अगं पण कोण केलं?
इकडे बघ, मग हे काढ ना आता.
निघालं आता निघाल नाही.
काय नाही निघत आहे.
तर आता इथे बर्थडे बॉयचे ऑल फ्रेंड आलेले आहेत, जसं की राज आणि दुसरे ऑल फ्रेंड इथे आलेले आहेत. तर छान अशी इथे बर्थडेला सुरुवात झालेली आहे. तर आज होळीनिमित्त सगळ्यांच्या घरी सण वगैरे असतात आणि इथे पण सण वगैरे होतात, तर त्याच्यामुळे सगळे काही तयारी यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये नाही झाली असं म्हणत होते, पण काही हरकत नाही आहे. बर्थडे सेलिब्रेशन वगैरे हे एक मुलाचा हट्ट असतो आणि सण तर आपल्याला प्रत्येक करावंच लागतात. तर त्याचा हट्टापुरतीच इथे फ्रेंड वगैरे बोलवलं, एक छोटासा बर्थडे खूप छान असा सेलिब्रेशन केला. आणि मेन म्हणजे मुलांचं काय असतं बर्थडे म्हणजे सर्व त्याचे फ्रेंड वगैरे बोलवणं, त्यांच्यासमोर छान असे गिफ्ट वगैरे त्यांच्याकडनं भेटणं, न्यू ड्रेस वगैरे घालणं म्हटलं तरी त्यांच्यासाठी खूप छान आणि मोठं असं स्पेशल सेलिब्रेशन वगैरे मुलांना वाटत असतं. आणि मुलांची हे लहानपणी खुशी त्याच्यामध्येच असते, फ्रेंड वगैरे बोलवणं ह्या सगळ्या गोष्टीमध्येच. तर अशा पद्धतीने एक छोटासा बर्थडे इथे सेलिब्रेशन केलेला आहे आणि ऑल फ्रेंड त्याचे इथे सगळ्यांचे आलेले होते. आणि
आणि तुम्हाला सर्वांना एक गोष्ट मला सांगायची आणि तुम्हा सर्वांनी याच्यामध्ये एक गोष्ट नोटीस केलीच असेल, तर मला एक सांगायचं, जेव्हा कोणाच्या घरी कार्यक्रम वगैरे असतो तर आपण सर्वात मोठं गिफ्ट घेऊन जावं किंवा स्पेशल असं काहीतरी घेऊन जावं ज्याच्यासाठी आपण जातोय तिथे किंवा ज्या व्यक्तीसाठी तिथे जातो, ज्या कार्यक्रमासाठी वगैरे जातोय ना, की त्यांना आपलं गिफ्ट काहीतरी स्पेशल वाटावं, आवडावं वगैरे, नेहमी आपण त्याची खूप काळजी घेत असतो. आणि बड्डेला पण आता लहान मुलांचा वगैरे बड्डे असू देत किंवा मोठ्यांचा, आपण खूप छान मोठ्या मोठ्या पार्टी वगैरे करत असतो किंवा खूप छान असे मोठे मोठे गिफ्ट देत असतो. पण हे करत करतच आपली परंपरा जी आहे किंवा परंपरा म्हटलं तरी चालेल, त्या गोष्टी जुन्या कुठेतरी थांबत चाललेल्या आहेत. तर मी याच्यामध्ये एक गोष्ट नोटीस केली माहिती का, खूप दिवस झालं माझ्या माइंडमध्ये होतं पण तुम्हा सर्वांसोबत पण हे शेअर करावं असं मला वाटत होतं. तर जेव्हा मी तिथे बड्डेला वगैरे गेले ना, तर प्रत्येकाने काही ना काही गिफ्ट आणलेलं होतं. आणि राजचं पण चाललेलं की मम्मा माझ्या फ्रेंडचा बड्डे आहेच, माझा भाऊचा बड्डे असं तो म्हणत होता आणि त्याच्यासाठी स्पेशल असं काहीतरी गिफ्ट घेऊन जायचं आहे. तर ते काय गिफ्ट आहे ते तुम्हाला पुढं कळेलच. पण हे जे पार्लेजी बिस्किटचं आहे ना, लाजवाब टेस्ट होती अगोदरची, तुम्हाला माहितीच आहे तुम्हा सर्वांना की पार्लेजी बिस्किटचीच म्हणून नाही, ऑल काही पदार्थ आहेत ना, अगोदरची टेस्ट खरंच खूप वेगळी होती आणि आताची पण टेस्ट खरंच खूप वेगळी आहे. तर हे पार्लेजी बिस्किट जे आहे, तर आता बिस्किट हे बड्डेमध्ये देणं खरंच खूप कमी प्रमाणामध्ये झालेलं आहे. आता बड्डेमध्ये बिस्किट आपण कसं द्यावं, ते पुढच्या व्यक्तीला काय वाटेल वगैरे या सगळ्या गोष्टींचा आता विचार केला जातो. पण खरंच खूप स्पेशल वाटलं, तिथे सर्वांनी छान छान असे गिफ्ट दिले, खूप मोठे असे गिफ्ट दिले, कोणी पैसे वगैरे दिले गिफ्टमध्ये. पण या सर्वांपेक्षा मी माझ्यासाठी स्पेशल सांगेल की माझ्यासाठी स्पेशलमधले तिथलं गिफ्ट असं होतं, फक्त पार्लेचं एक छोटंसं बिस्किट ते हातामध्ये देणं, तेच मला खरंच खूप छान वाटलं. आणि ते परंपरा आता कुठेतरी बंद होत चालली आहे, तर ते कायम असावं असं मला वाटतं. आणि खरंच मला खूप छान वाटलं बोलायचं, तर खूप काय आहे त्या बिस्किटबद्दल, एक छोटीशी गोष्ट आहे, पण तुम्हाला काय वाटतं, मला काय म्हणायचं म्हणून अगोदर मी जास्त काय व्यक्त केलेली नाही आहे या व्हिडिओजमध्ये. तर तुम्हाला काय वाटतं ते तुम्हीही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ती बेस्ट फिलिंग होती अगोदर आपल्या फ्रेंडचा वगैरे कोणाचा बर्थडे असायचा आणि आपण तिथे असं बिस्किट वगैरे काहीतरी घेऊन जायचो, म्हणजे बिस्किटचा छोटंसं पॉकेट म्हणजे पार्लेजीचं किंवा एक चॉकलेट वगैरे खूप काही स्पेशल असायचं.
काय खायलास राज? काय काय ते काय काय काय
तर तुमच्यासाठी कसं आहे ते तुम्ही सांगा.
सोला पाव, समोसा.
हा, समोसा.
हा, एक एक सांग मला. तुझ्या फ्रेंडच्या बर्थडे मध्ये काय काय खाल्लं राज तू? दाखव बरं, सांग. सांग काय काय म्हणतात त्याला?
खाल्लं.
हे हा सोला पाव.
सोलापूर. हा.
अरे समोसा म्हणतात त्याला.
समोसा.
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 हा,
केक.
केक,
गोल.
हे जिलेबी आणि केचप.
जलेबी. केचप.
छान आहे. तर इकडे सोला पाव, जिलेबी पाव आणि काय म्हण केचप पाव आणि हे केक पाव, <laughs> गोला पाव. हे सगळी पार्टी चालू आहे राजची इथे.
तर फॅमिली, तुम्हाला पण आली ना तुमच्या फ्रेंडसोबत बर्थडे सेलिब्रेशन केलेली आठवण? तर हे छोटीशी पार्टी कसे वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यांचं बर्थडे सेलिब्रेशन कसं वाटतं तेही सांगायला विसरू नका.
मोठा हो लवकर, अभ्यास कर, सगळी स्वप्न पूर्ण होऊ देत, है ना राज? हां, बघा सगळे फ्रेंड गेले, सगळ्यांनी गम्मा खाऊन घेतला आणि राजने असंच घेतलं हातामध्ये सोला पाव. ए शोला पाव, शोला पावला न्यू ड्रेस घाल म्हटलं, कोट वगैरे किंवा जॉकेटचं असं काहीतरी, तर आमच्या सोला पावला नाही घालायचं होता.
तर फायनली आता इथे गिफ्ट ओपन करणार आहे आणि राजने ते त्याच्यासाठी गिफ्ट आणलेलं होतं, म्हणजे त्याच्या फ्रेंडसाठी, तर बेस्ट फ्रेंडसाठी होतं, त्याच्यामुळे तर तो पण खूप एक्सायटेड होता तो ओपन करते वेळेस, कारण राजलाही त्याच्यामध्ये काय गिफ्ट आहे हे माहिती नव्हतं आणि तो पण खूप छान असं एक्सायटेड होता, कारण तो स्वतःच बोलत होता की माझा व्हिडिओज बनव मी गिफ्ट ओपन करते वेळेस.
हा न्यू ड्रेस घेतला होता ना.
तर याचं गिफ्ट ओपन करते वेळेस व्हिडिओज बनवले, तर बघू शकतो तुम्ही आतमध्ये कुठला गेम आहे, तर बुद्धिबळचा हा गेम आहे. त्याच्यामध्ये लुडो वगैरे खेळू शकतो, 2-4 प्रकारचे त्याच्यावरती आपण गेम खेळू शकतो आणि त्यालाही हा गेम खूप आवडला. जेव्हा तो गेम ओपन केला ना तेव्हा स्टार्टिंगलाच असं बोलला की माझ्याकडे भरपूर सारे गेम आहेत आणि त्यामध्ये फक्त हा एकच गेम नव्हता माझ्याकडे आणि आता हा पण एक गेम झालेला आहे, माझ्या बर्थडेला गिफ्ट भेटलेला आहे, राजने आणलेला आहे, तर त्याच्या बेस्ट फ्रेंडनी त्याच्यासाठी हे गिफ्ट आणलं होतं. तो पण खरंच खूप हॅप्पी झाला आणि हा पण खूप हॅप्पी झाला. तर लगेच दोघं मिळून गप्पा मारायला लागले आणि काही फ्रेंड पण तिथे होते, तर त्यांनी लगेच सुरुवात केली की आता आपण गेम स्टार्ट करूयात आणि गेम वगैरे खेळूयात असं बोलत होते. लगेच त्यांनी इथे गेम खेळणार आहेत, आता बघूयात कुठला कुठला गेम यामध्ये आहे आणि कसं खेळतात ते. आणि त्याच्यापेक्षा जास्त हा गेम राजलाच आवडलेला. राज त्याला खूप रिक्वेस्ट करत होता की प्लीज आपण आता खेळूत ना म्हणून, अशा पद्धतीने त्यांचा इथे गेम स्टार्ट झालेला आहे.
किती जणांचा गेम आहे ते? 4 जणांचा ना?
चार्जर.
चार्जरचा आहे.
1, 2, 3, 4, 5, 6. लय पुढे चालले दिलेला सगळे बाबा.
समोर खेळायचं असते, समोर.
तर छान अशी त्यांची पार्टी झालेली आहे, बर्थडे पार्टी झालेली आहे. त्यानंतर त्यांची नाश्त्याची पण पार्टी झालेली आहे. तर केक वगैरे सर्वांनी खाऊन झालेले आहे. सर्वजण इथं केकचं वगैरे सांगत होते, गप्पा गोष्टी मारत होते आणि त्यांच्या बर्थडे निमित्त आणि बर्थडेविषयी बोलून इथे गप्पा मारून त्यांनी त्यांचा गेम स्टार्ट केला. पण आता मला लागलेली होती भूक आणि संध्याकाळची वेळ पण होत आलेली होती आणि आज होता माझा गुरुवार, त्यामुळे मी मॉर्निंगपासून काही खाल्लं नव्हतं, तर त्याच्यामुळे म्हटलं आता जेवण वगैरे करून घेऊया. तर इथे स्पेशल माझ्यासाठी खूप दिवसांनी गेल्यामुळे तिकडे ना माझ्यासाठी स्पेशल असं इथे ताट बनवण्यात आलं. तर आज आहे होळी, तर होळीनिमित्त सर्वांच्या घरी तर पुरणपोळी असतेच, तर इथे माझ्यासाठी पुरणपोळी, आमटी, दूध तसंच भात वगैरे आणि हे समोसा वगैरे होतच बर्थडे.
तर हे जे आहे रील्स कुठल्या तर रील्समध्ये हे आहे ट्रेंडिंगला, हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर काही पाहून काही नेहमी सर्व सतत आठवणीत येत असतं. तशाच पद्धतीने इथला बर्थडे सेलिब्रेशन पाहून आणि छोटी छोटी चिल्लर पार्टी पाहून मला माझ्या पण लहानपणीची खूप आठवण आली, जेव्हा माझ्या फ्रेंड्सचा वगैरे बर्थडे असायचा आणि मी सांगितल्याप्रमाणे की नेहमी आपण पार्लेजीचा बर्थडे साठी बिस्किट पुडा वगैरे घेऊन जायचो, त्याच्यामध्येच आपण खुश होत होतो खूप. तर तशाच पद्धतीने मला तेच आठवण आली आज. तर फॅमिली, अशा पद्धतीने किड्स पार्टी बर्थडे सेलिब्रेशन इथं झालेलं आहे. मला तर नक्कीच आवडलं. त्या सर्वांना बघून आनंदी, मी खरंच खूप आनंदी झाले. लहान मुलांसोबत जितकं आपण आनंदी होतो ना, तितकं मोठ्यांसोबत कधीच आनंदी होत नाही. माझं तर नेहमी तसंच आहे. तर अशा पद्धतीने छान असा बर्थडे सेलिब्रेशन झाला. मी सिम्पल असा लुक केलेला होता. तर आम्हाला पण जायला उशीर झाला घरी, त्यामुळे संध्याकाळची वेळ आहे म्हणून. तर फॅमिली, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care all.